350 रुपयाला एक आहे, दोन घेतलं तर 600 रुपयांनी, चार घेतलं तर 1000 रुपये. हा कपडा
एक कपडा पण बघा, हे प्युअर कॉटन आहे. हे बघा, हे बघा, मस्त आहेत एकदम टी शर्ट. हे ऑफरमध्ये तुम्हाला मिळतील. कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हे जीन्सवरती वगैरे एकदम मस्त वाटतील.
असे फॅन्सी शर्ट्स आहेत,
हां,
आर्टिकल बघू शकता.
हे शर्ट्स बघा किती मस्त आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. हे बघा,
कार्गो टाईप मध्ये शर्ट्स आहे, पॉकेट आहे, फ्लॅप आहे, पॉकेट्स आहेत.
हे कार्गो टाईपमध्ये शर्ट आहे बघा किती मस्त आहे. दोन साईडला असे पॉकेट वगैरे आहे, मस्त वाटेल हे जीन्सवरती. मस्त आपल्याला ऑफिसला वगैरे घालायला, डेली यूजसाठी पण मस्त आहेत किंवा बाहेर घालण्यासाठी पण एक नंबर वाटतात. हाही टी शर्ट बघा.
हे पॉपकॉर्न फॅब्रिक आहे. याच्यामध्ये कलर व्हरायटी बघा, अशी बॅगी असते प्रॉपर बॅगी, मॉमफिट आहे.
हां
हा साईज आहे 36चा साईज आहे.
हां,
हा 36चा साईज आहे. आणि ह्या ऑफरमध्ये ना तुमच्या व्ह्युअर्सला 600 रुपीजला एक आहे आणि 1200 रुपयाला तीन आहे.
एक
हा कार्गो तुम्ही बघू शकता,
हे बघा, कार्गोमध्ये पण यांच्याकडे पॅन्ट मिळतील तुम्हाला. हे बघा, मस्त आहे एकदम. कलर
साईडला झिप आहे, पॉकेट आहे, फ्लॅप आहे, डबल पॉकेट आहे, हॅवी कॉटन आहे, लायक्रा आहे ते पण. हे पॅन्ट बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघू शकता तुम्ही.
क्वालिटी पण चांगली आहे. ही बघा, ट्रॅक्स पॅन्ट एकदम मस्त आहेत. हे आपण डेली यूजसाठी वापरू शकतो.
कुर्ते आहेत आपल्याकडं.
हां,
आता नवरात्री आहे, नवरात्रीमध्ये तर घालायला पाहिजेच आपल्याला कुर्ता.
मस्त वाटतोय हा पहिला कलर पण एक नंबर आहे.
हा बघा,
ह्याची काय प्राइस आहे?
300 रुपयाला कुर्ता आहे, शॉर्ट कुर्ता आहे.
350 रुपयाला तुम्हाला मिळेल. शॉर्ट कुर्ता आहे हा, नवरात्रीसाठी एक नंबर वाटेल हा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता काही दिवसात नवनवीन सण आता सुरू होतील, जसे नवरात्र उत्सव, दसरा आणि पुढे दिवाळी सुरू होईल. तर आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहे जिथे जेंट्ससाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जीन्स, टी शर्ट, शॉर्ट्स ह्यांच्याकडे एकदम स्वस्त दरात मिळतात आणि ह्यांच्याकडे ना 365 दिवस तुम्हाला वेगवेगळ्या ऑफर बघायला मिळतील. तर हे सगळं कुठल्या शॉपमध्ये मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे हे आज आपण जाणून घेऊया. तर मग चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे इथे मिळतात ते. जर तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर ह्या साईडला बघा, हे लोअर परेलचं रेल्वे स्टेशन आहे ह्या साईडला. तिथून तुम्ही वेस्ट साईडने सरळ आलात ना तर हे समोर तुम्हाला हे पेनिन्सुला दिसेल आणि हा रस्ता जो जातो ना हा वरळी नाक्याला जातो. ह्या पेनिन्सुलाच्या बरोबर समोरच हे बी युनिक म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला हे सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या jeans, T shirt, short shirt तसेच शॉर्ट्स वगैरे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तर मग चला आपण आतमध्ये जाऊन कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे हे जाणून घेऊया. इथे तुम्हाला डिस्प्लेला पण बघा, इथे बाहेर बघा किती मस्त मस्त असा टी शर्ट आहे. हा बघा, असे वेगवेगळे टी शर्ट आहे. इथे डिस्प्लेला पण तुम्हाला बघायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे ना शर्ट आहेत, तसेच शॉर्ट शर्ट सुद्धा आहेत. हे बघा, तसेच शॉर्ट्स पॅन्ट सुद्धा आहेत. तर मग आपण आतमध्ये जाऊन बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत ते.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे मिळतात?
आपल्याकडं ट्रेंडिंगचे सारे आर्टिकल भेटतात आपल्याकडं, सर्व प्रकारचे आहेत आपल्याकडं ट्रेंडिंगमध्ये जे पण आता चालत आहेत, बॅगी वगैरे, ओव्हर साईज टी शर्ट्स झाले, ओव्हर साईज शर्ट झाले, ते असे या टाईपचे ट्रेंडिंग आर्टिकल आपल्याकडे सर्व भेटणार.
हां,
आणि प्लस ब्रँडचे पण आर्टिकल आपल्याकडे भेटणार. आपल्याकडं ब्रँडचे जीन्स वगैरे या पद्धतीचे आपल्याकडं शर्ट वगैरे जीन्स वगैरे भेटणार आपल्याकडं.
आणि आपल्याला समजा कोणाला जर व्यवसाय वगैरे जरी करायचा असेल तर तुम्ही होलसेलने वगैरे पण देता का?
हो हो, होलसेलने पण आपण प्रोव्हाइड करून देऊ. आपण समजवू पण आपण कोणाला काय असेल या नंबरवर फोन करा, खाली दिलेला नंबर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि जर समजा कोणाला जर इथे यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे पण करता का?
ऑनलाईन डिलिव्हरी आहे.
ऑनलाईन डिलिव्हरी करता, त्याचे काही चार्जेस वगैरे वेगळे घेता का?
येस, ऑनलाईन डिलिव्हरी भेटेल. हो, ऑनलाईन डिलिव्हरीचे चार्जेस जे आपले कुरिअरवाले घेतात तोच चार्ज, आपल्याला एक्स्ट्रा चार्ज काय पाहिजे नाही. आपला जो रेट असेल त्याच्यावर तुम्हाला प्रीपेड पेमेंट करावं लागेल, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. 3 ते 4 दिवसापर्यंत तुमच्याकडं डिलिव्हरी भेटणार तुम्हाला.
मिळून जाईल.
हां,
तर आपल्याला बघायला मिळते आता आपल्याकडे काय काय कुठले कुठले कपडे मिळतात ते?
आपल्याकडं मी तर सर्वात पहिले मी ऑफरवाले टी शर्ट दाखवतो. मी हे ऑफरवाले टी शर्ट आहे, तर ट्रेंडिंग चालू आहेत.
हां हां हां,
हे असे घ्यायला जाणार 350 रुपयाला एक आहे.
हे ऑफरमध्ये चालू आहेत.
350 रुपयाला एक आहे. दोन घेतलं तर 700 रुपयांनी, चार घेतलं तर 1000 रुपये
तुमच्याकडे ऑफर चालू आहे टी शर्टमध्ये.
ऑफर चालू आहे टी शर्टमध्ये. त्यानंतर मी दाखवतो या टाईपचे पण टी शर्ट आहेत. हे पण 1000 रुपयाला चार आहे.
हां, मस्त मस्त टी शर्ट आहेत बघा.
असे प्रिंटेड रेग्युलर वेअरसाठी पण घालायला हे.
हे कॉटन आहेत का?
येस, कॉटन आहे. तुम्ही कपडा बघू शकता, तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सला दाखवू शकता. हा कपडा
एक कपडा पण बघा, हे प्युअर कॉटन आहे. हे बघा, हे बघा, मस्त आहेत एकदम टी शर्ट. हे ऑफरमध्ये तुम्हाला मिळतील.
1000 रुपयाला चार.
1000 रुपयाला 4 आहेत.
आर्टिकल बघू शकता तुम्ही, वेगवेगळे पॅटर्न आहे शीटचे.
हे बघा, मस्त आहे एकदम टी शर्ट. आणि याच्यामध्ये सगळ्या साईज मिळून जातील का?
M, L, XL, double XL पर्यंत साईज भेटणार यामध्ये.
डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल. 1000 रुपयात 4 टी शर्ट मिळतील.
साईज
बघा, टी शर्ट पण बघा किती मस्त आहेत. हे बघा, हे आपण ऑफिसला घालू शकतो, डेली यूजसाठी वापरू शकतो. मस्त आहे एकदम.
हा बघा एक पॅटर्न, हा एक बघा, 3 बटन आहे, पॉकेट आहे, थोडा फॅन्सी आहे, काहीतरी डिफरंट युनिक आहे काहीतरी.
हा, मस्त आहे एकदम.
आणि त्यानंतर मी दाखवू काय तुम्हाला शर्टमध्ये तुम्हाला ऑफर देतो तुमच्या व्ह्युअरसाठी, ऑफिस वेअरसाठी हे शर्ट आहेत,
हा, हे शर्ट पण बघा किती मस्त आहे.
ऑक्सफर्ड फॅब्रिक आहे. यामध्ये माझ्याकडे वेगवेगळे व्हरायटी येत राहतात.
हा
मार्केट प्राइस 700 to 800 rupees आहे.
हा,
माझे तर तुम्हाला तुमच्या व्ह्युअरसाठी 500ला एक आहे आणि 1350 रुपयाला 3 आहे.
500 रुपयाला तुम्हाला एक मिळेल.
एक
मस्त आहे बघा. आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हे जीन्स वरती वगैरे एकदम मस्त वाटतील.
जीन्सवरती पण वाटतील, ऑफिस वेअरसाठी पण माझ्याकडं हे होत राहतं माझ्याकडं.
हे बघा, वेगवेगळे असे, हे बघा प्रीमियम कॉटनचे आहेत हे. हे बघा, ब्रँड पण आहे ते बघा. हाही शर्ट बघा किती मस्त आहे.
यामध्ये कलर ऑप्शन आहे प्लेन मध्ये.
ऑक्सफोर्ड फॅब्रिक आहे.
हा,
हे सर्व ऑक्सफोर्ड फॅब्रिक आहे. कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
कलर पण एक नंबर आहेत.
हा कलर भरपूर व्हरायटी अपडेट होत राहतात माझ्याकडे याच्यामध्ये. आणि याच्यासोबत तुम्हाला ऑफरमध्ये हा पण एक देतो. हा क्युबन कॉलर शर्ट आहे, मी सांगितलेलं स्टार्टिंगला तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हा हा,
क्युबन कॉलर शर्ट आहे हा, फॅन्सी आर्टिकल्स आहे हे. हे तुम्हाला 1200 रुपयाला 3 तुमच्या व्ह्युअर्ससाठी. मार्केट प्राइस आहे 500 ते 600 रुपये, तुमच्या व्ह्युअर्ससाठी 1200 रुपयाला 3 आहे हा.
हे तुम्ही जर हे शर्ट घेतलात ना, हे 1200 रुपयाला तुम्हाला 3 मिळतील. शर्ट्स बघा किती मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहेत.
यामध्ये असे वेगवेगळे आर्टिकल्स आहे, स्ट्रक्चर दाखवू शकता तुम्ही.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. बघा किती मस्त मस्त शर्ट्स आहेत त्यांच्याकडे, एक नंबर वाटतात. हे आपण डेली यूजसाठी किंवा ऑफिससाठी बाहेर जाण्यासाठी पण एकदम मस्त आहेत आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, मस्त वाटतात एकदम.
नेक्स्ट तुम्हाला दाखवतो असे फॅन्सी शर्ट्स आहेत,
हा,
आर्टिकल बघू शकता.
हे शर्ट्स बघा किती मस्त आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. हे बघा, सगळे युनिक शर्ट्स आहेत, मस्त वाटतात एकदम.
माझ्या दुकानाचं नावच बी युनिक आहे.
<laughs> बघा
तुम्हाला काय युनिक पाहिजे तर माझ्या दुकानात नक्की व्हिजिट करा, मी तर हेच म्हणणार.
मस्त आहेत एकदम.
हे आर्टिकल बघू शकता, जो
हे असे आपल्याला हे असे पॅटर्न असे बहुतेक दुकानात बघायला मिळत नाहीत, पण इथे बघा तुम्हाला वेगवेगळी अशी व्हरायटी बघायला मिळेल. हे बघा, ही बघा, ही पण बघा, अशी बाजूला अशी डिझायनिंग वगैरे आहे. हे सगळे पार्टी वेअर शर्ट्स आहेत, मस्त आहेत.
सगळे पार्टी वेअर शर्ट्स आहेत. हे शर्ट तुम्हाला 750 रुपयाला एक आहे, 750 रुपयाला एक आहे आणि 1800 रुपयाला 3 आहे.
बघा किती दिसायला. हा, 1800 रुपयाला 3 मिळतील.
1800 रुपये. याच्यामध्ये काय काय व्हरायटी आहे, 900 रुपयापर्यंत पण आहे. आणि काय काय हे बाकी हे येत नाही, हे सर्व 750 रुपयाला एक आहे. मार्केट प्राइस याचा पण 900-1000 रुपये.
हा,
फॅब्रिक चेक बघू शकता तुम्ही, स्ट्रेचेबल आहे फुल,
एकदम स्ट्रेचेबल आहे.
सर्व इम्पोर्टेड आहे, सर्व इम्पोर्ट फॅब्रिक आहे.
बघा किती हाही शर्ट बघा किती मस्त आहे आणि कपड्याची क्वालिटी तर एक नंबर आहे, मस्त आहे. हाही बघा,
हे सर्व तुम्हाला आर्टिकल 750 पासून 900 पर्यंत भेटणार. पण याच्यामध्ये एक हे शर्ट आहेत 750 रुपयाला एक, 1800 रुपयाला 3.
हा मस्त. यांच्याकडे शर्ट्समध्येच व्हरायटी बघा ना किती आहे. ही बघा, ही बघा, एकदम स्ट्रेचेबल आहे हे शर्ट्स आणि प्रत्येक डिझायनिंग तुम्ही बघू शकता ना वेगवेगळी आहे, म्हणजे असं कॉमन अशी नाही आहे, प्रत्येक डिझायनिंग तुम्हाला वेगवेगळी दिसेल. ही बघा, हाही बघा किती मस्त आहे. हा बघा किती मस्त वाटतोय शर्ट्स. शर्टमध्ये व्हरायटी बघा किती आहे त्यांच्याकडे. हेही बघा,
कार्गो टाईप मध्ये शर्ट्स आहे, पॉकेट आहे, फ्लॅप पॉकेट्स आहेत.
हे कार्गो टाईपमध्ये शर्ट आहे, बघा किती मस्त आहे. दोन साईडला असे पॉकेट वगैरे आहे, मस्त वाटेल हे जीन्स वरती. हे बघा मस्त आहे एकदम. काय प्राइस आहे याची?
हा तुम्हाला येणार 850ला.
850 रुपयाला.
हा एक हा एक बघा, हा 750 रुपयाला.
हाही बघा शर्ट्स मस्त आहे, 750 रुपयाला मिळेल.
स्ट्रेक्चर दाखवू शकता तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सला. हे
हे बघा डिझायनिंग बघा, हे बघा,
मी तर म्हणणार जास्तीत जास्त करून माझ्या शॉपवर व्हिजिट करा तुम्ही, तुम्हाला आर्टिकल बघायला भेटणार. मोबाईलमध्ये तुम्हाला काही, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दिसणार, तुम्ही समोर येऊन तुम्ही फॅब्रिक बघितलात, त्याचा रेट तुम्ही ऐकलात तर तुम्ही स्वतः शॉक होणार. मग एवढा स्वस्तामध्ये आपल्याकडे आर्टिकल्स भेटतायत. तुम्ही, मी तर जास्त म्हणतो की माझ्या शॉपवर तुम्ही व्हिजिट करा.
ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे शर्ट्समध्ये. हे बघा किती वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. बघा हे बघा किती शर्ट्स आहेत वेगवेगळे आणि प्रत्येक डिझायनिंग ही वेगवेगळी आहे. त्यामुळे तुम्ही जर इथे स्वतः जर आलात ना तर तुम्हाला वेगवेगळे असं डिझायनिंगमध्ये शर्ट्स स्वतः बघायला मिळतील. बघा हे बघा किती मस्त आहेत आणि प्रत्येकाची डिझायनिंग ही वेगवेगळी आहे. ही बघा, आणि यांच्याकडे 365 दिवस तुम्हाला ना ऑफर मिळतील, तर तुम्हाला ऑफरमध्ये कपडे तुम्ही इथे घेऊ शकता.
ऑफर
आपल्याकडे अजून काय मिळेल?
अजून काय आपल्याकडे कॉलरमध्ये टी शर्ट आहेत आपल्याकडं.
हां,
हे बघू शकता कॉलर, ब्रँड नाही सांगणार मी कुठला ब्रँड होणार आहे.
हे बघ, हे बघा, हे कॉलरमध्ये पण यांच्याकडे तुम्हाला टी शर्ट मिळून जातील.
याच्यामध्ये पण
मस्त आहेत एकदम. हे बघा किती व्हरायटी आहे बघा टी शर्टमध्ये पण. हे बघा हाही टी शर्ट बघा कॉलरमध्ये. ह्याच्यामध्ये कुठली साईज मिळून जाईल?
ML XL XXL पर्यंत साईज आपल्याकडं साईज आहे.
M to XXL पर्यंत साईज मिळून जाईल.
हा,
आणि जर कोणाला जास्त जर हवी असेल तर मिळेल का तुमच्याकडे?
माझ्याकडे मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला फोटोज वगैरे पाठवणार, जे तुम्हाला सिलेक्शन करा तुम्ही सिलेक्शन
आता कोणाची साईज XXXL असेल, 4XL असेल तर बनवून मिळते का?
नाही बनवून नाही मिळणार, आपल्याकडे जो असेल तो आर्टिकल तुम्हाला दाखवणार आपण, मागू शकतात ते आपल्याला.
मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करून ते मागू शकतात.
मी तर हेच बोलणार की जास्तीत जास्त करून माझ्या शॉपवर व्हिजिट करा.
हां,
हे असे कॉलरचे टी शर्ट आहेत 350 पासून 750 पर्यंत आहेत त्याच्यामध्ये आपल्या.
तुम्हाला कॉलरचे टी शर्ट यांच्याकडे 350 रुपयापासून मिळतील. हे बघा यांच्याकडे M to XXL पर्यंत तुम्हाला टी शर्ट मिळून जातील. हे बघा मस्त आहेत बघा. कॉलरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. कॉलरमध्ये पण बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला हे सगळे टी शर्ट बघायला मिळतील. हे बघा खूप व्हरायटी आहे. हे बघा, हे बघा एवढी व्हरायटी आहे त्यांच्याकडे कॉलरमध्येच. जर तुम्ही इथे आलात ना तर स्वतः इथे बघून येऊन तुम्ही बघू शकता की यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला कॉलरवाले टी शर्ट बघायला मिळतील. टी शर्ट आपल्याला बघायला मिळतील.
आपल्याकडे हाफमध्ये टी शर्ट येते असे fancy T shirt, imported lycra fabric आहे, पेन्सिल लायक्रा म्हणतात त्याला.
हां,
बघू शकता आर्टिकल. हे पण तुम्हाला 550 रुपयाला एक आणि 1500 रुपयाला तीन येणार असे फॅन्सी.
हे 500 रुपयाला तुम्हाला एक येणार आणि 1500 रुपयाला तुम्हाला तीन येणार.
ठीक आहे,
हे सगळे टी शर्ट बघा किती मस्त आहेत.
हा एक बघा,
यांच्याकडे व्हरायटी बघा टी शर्टमध्ये किती आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हे मस्त आपल्याला ऑफिसला वगैरे घालायला डेली यूजसाठी पण मस्त आहेत किंवा बाहेर घालण्यासाठी पण एक नंबर वाटत आहेत. हाही टी शर्ट बघा,
हे पॉपकॉर्न फॅब्रिक आहे, फॅन्सी आहे, बॅकमध्ये काहीतरी वर्क केलं आहे, डिझायनिंग आहे,
दोन्ही साईडनी डिझायनिंग आहे, बॅक डिझायनिंग पण आहे या टी शर्टला. हे बघा ही टी शर्ट बघा मस्त आहे एकदम.
हँड आहे बघा.
एक नंबर वाटते. हे बाहेर घालण्यासाठी एक नंबर आहे ते सगळे टी शर्ट.
550 रुपयाला एक आहे, 1500 रुपयाला तीन आहे. फॅन्सी टी शर्ट 1500 रुपयाला तीन आहे ऑफरमध्ये.
550 रुपयाला एक आणि 1500 रुपयाला 3 मिळतील ऑफरमध्ये तुम्हाला जर इथे आलात तर.
आणि एक ऑफर तुम्हाला देतो, तुमच्या व्ह्युअर्सला 5000 पर्यंत शॉपिंग केलं तर त्यांना एक टी शर्ट फ्री भेटणार आपल्याकडे.
बघा इथे तुम्ही जर आलात आणि 5000ची जर शॉपिंग जर केलीत ना तुम्ही तर तुम्हाला एक टी शर्ट ते फ्री देतील. तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट्स आणि टी शर्ट तुम्ही आता बघितले ते तुम्हाला बघायला मिळतील इथे. तसे त्यांच्याकडे बघा जीन्स सुद्धा मिळतील तुम्हाला.
तुम्हाला देतो ऑफरमध्ये
हे बघा,
जीन्स ऑफरमध्ये देणार मी तुमच्या व्ह्युअर्सला.
हा
बघू शकता आर्टिकल, त्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, मी जास्त कलर दाखवू नाही शकत.
जीन्स बघा किती मस्त मस्त आहे.
हे पूर्ण कलर, हे पूर्ण आर्टिकल
हे बघा जीन्समध्ये किती व्हरायटी आहे बघा. हे बघा किती वेगवेगळ्या जीन्स आहेत बघा. हे बघा, आणि तुम्हाला वेगवेगळे कलर इथे मिळून जातील. ह्याच्यामध्ये साईज कुठली मिळून जाईल?
30, 28 ते 36 पर्यंत साईज आहे याच्यामध्ये.
28 पासून 36 पर्यंत. आणि जर जास्त कोणाला याच्यापेक्षा हवी असेल तरी मिळेल का?
हो, याच्यापेक्षा जास्त म्हणजे 38 पर्यंत साईज आहे, 38 आणि 40 पण भेटेल साईज.
मिळून जाईल, 40 पर्यंत साईज मिळून जाईल.
हो, मिळून जाईल माझ्या इथं. याच्यामध्ये कलर व्हरायटी बघा, अशी बॅगी असते प्रॉपर बॅगी मॉमफिट आहे.
हां
हा साईज आहे 36चा साईज आहे, हा 36चा साईज आहे.
हां,
आणि ह्या ऑफरमध्ये ना तुमच्या व्ह्युअर्सला 600 रुपीजला एक आहे आणि 1200 रुपयाला तीन आहे,
एक 600 रुपयाला तुम्हाला एक जीन्स मिळेल आणि 1200 रुपयाला 3 मिळतील.
तीन मिळणार. तो पण तुमच्या व्ह्युअर्सला मी ऑफर देतो, मी नवरात्री ऑफर देतो तुम्हाला.
बघा किती स्वस्त आहेत, एकदम स्ट्रेचेबल आहेत. आणि ह्या जीन्स सगळ्या तुम्ही बघू शकता.
नाही जे घालतात त्यांना माहित आहे मॉमफिट काय आहे,
बघा किती मस्त आहे ही पण जीन्स. हे बघा, हे बघा किती मस्त आहे जीन्स बघा, एक नंबर वाटत. आणि यांच्याकडे वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत तुम्हाला जीन्समध्ये. मित्रांनो तुम्हाला जर ब्रँडेड जीन्स जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या ब्रँडचे तुम्हाला असे जीन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि ते पण तुम्हाला ऑफरमध्ये मिळतील.
ते पण ऑफरमध्ये आहे.
हे बघा जीन्स बघा, आणि कलरही वेगवेगळे आहेत, दिसायला पण एकदम छान दिसत आहेत.
तुम्हाला आर्टिकल दाखवतो मी, हे बघू शकता आर्टिकल प्रॉपर ओरिजिनल होणार आहे, हे प्रॉपर ओरिजिनल होणार आहे.
हे बघा,
हा तुम्हाला ऑफरमध्ये ना 750 रुपयाला एक, 1800 रुपयाला तीन.
हे ब्रँडेड जीन्स 750ला एक आहे आणि 1800 रुपयाला 3 मिळणार.
याच्यामध्ये 1800 रुपयाला तीन मिळणार तुमच्या व्ह्युअर्सला. तुम्ही बघू शकता, तुम्ही प्रॉपर MRP tag आहे, कुठला ब्रँड होणार आहे,
याची प्राइस बघू शकता, MRP बघू शकता किती आहे. आणि ब्रँडही बघा
100% ओरिजिनल असणार, काय कॉपी नसणार हे. हा तुमचा वॉश केअर आहे हा. आणि फॅब्रिक म्हणजे फुल स्ट्रेचेबल आहे, फुल स्ट्रेचेबल ऑफिस वेअरसाठी तर फॅब्युलस आहे.
स्ट्रेचेबल आहे.
तुम्ही फॅब्रिक बघू शकता, तुम्ही कलर ऑप्शन भरपूर कलर ऑप्शन आहे आपल्याकडे.
जीन्स बघा, ही बघा MRP tag बघा यांची.
ही पण MRP tag बघू शकता याचा,
हे बघा जीन्स ही एक सगळ्या ब्रँडेड जीन्स आहेत, ह्या तुम्हाला 750 रुपयाने मिळणार.
750 रुपयाला एक आणि 1800 रुपयाला तीन. आणि त्यानंतर एक मोठा ब्रँड आहे, हा ब्रँड तुम्ही बघू शकता कुठला ब्रँड होणार आहे हा.
हा बघा, हा ब्रँडचं नाव बघा, ही जीन्स बघा किती मस्त आहे.
हा 1300 रुपयाला एक आहे, सिंगल 1300 रुपये. मार्केट प्राइस 2800 3000 रुपये आहे.
हा, ही 1300 रुपयाला जीन्स मिळणार,
हा 1300 रुपयाला तीन घेतलं तर 3000 रुपयाला, 3000 रुपयाला.
3000 रुपयाला.
हा एक ब्रँड बघू शकतो, कुठला ब्रँड होणार आहे.
ही बघा, ही बघा, हे सगळे यांच्याकडे ब्रँडेड जीन्स पण तुम्हाला मिळतील. हे बघा, आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तुम्ही इथे येऊन स्वतःही घेऊ शकता.
100% ओरिजिनल. तुम्ही फॅब्रिक समोर येऊन इथं ट्राय करून वगैरे घेऊ शकता आपल्या शॉपवर.
हे बघा, यांच्याकडे जीन्स,
मोठे ब्रँड जे आहेत आपल्याकडे 1350 रुपयाला एक आहे, तीन घेतलं तर 3000 रुपये होणार. आणि छोटे ब्रँडचे जे जीन्स आहे 750 रुपयाला एक, 1800 रुपयाला तीन आहे. त्यानंतर मी दाखवतो कॉटन पॅन्टमध्ये. कॉटन पॅन्टमध्ये पण आपल्याकडे ब्रँडमध्ये याच्यामध्ये पण तुम्हाला ऑफर येणार.
हां,
याचा MRP tag दाखवून द्या तुमच्या व्ह्युअर्सला.
कॉटनमध्ये पण तुम्हाला अशा पॅन्ट ट्राउझर मिळतील. हे बघा, हे आपल्या ऑफिस यूजसाठी मस्त आहेत किंवा आपण बाहेर घालण्यासाठी पण एक नंबर वाटतात त्या, आणि कलर पण एक नंबर आहेत. हे बघा, हे बघा, आणि यांची MRP पण तुम्ही बघा.
हे बघू शकता,
हे बघा, या सगळ्या ब्रँडेड ट्राउझर आहेत.
हे
हे बघा, सगळ्यांच्या प्राइस बघा
फॅब्रिक बघू शकता तुम्ही.
आणि फॅब्रिक पण हे बघा
हा वॉश केअर याचा फॅब्रिक, हा पण तुम्हाला 650 रुपयाला,
एकदम स्ट्रेचेबल आहे. 650 रुपयाला एक आणि 1800 रुपयाला 3 पॅन्ट मिळणार.
1800 रुपयाला तीन पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला.
यांच्याकडे वेगवेगळ्या ऑफर चालू असतात, तर तुम्ही
याच्यामध्ये पण साईज तुम्हाला 30 पासून 38 पर्यंत साईज आहे. याच्यामध्ये 30 ते 38 पर्यंत साईज आहे.
30 ते 38 पर्यंत मिळेल आणि जर जास्त कोणाला हवी असेल तरी मिळेल.
जास्त किती 50, 100, 500 पीस जरी पाहिजे तुम्ही प्रोव्हाइड करून देऊ शकतो. त्यानंतर मी तुम्हाला कार्गोमध्ये तुम्हाला एक अपडेट देतो. हा कार्गो तुम्ही बघू शकता.
हे बघा, कार्गोमध्ये पण यांच्याकडे पॅन्ट मिळतील तुम्हाला. हे बघा, मस्त आहे एकदम कलर
साईडला झिप आहे, पॉकेट आहे, फ्लॅप आहे, डबल पॉकेट आहे, हॅवी कॉटन आहे, लायक्रा आहे ते पण हे.
लायक्रा पॅटर्नमध्ये.
हा लायक्रा कार्गो आहे, हॅवी कार्गो आहे. आपण ब्रँडचंच होणार आहे आपण.
हे बघा,
हा तुम्हाला ओनली 1000 रुपीजला येणार माझ्या शॉपवर
हे 1000 रुपयाला तुम्हाला ही कार्गो पॅन्ट मिळेल.
मिळेल. जर दोन घेतलं तर हा तुम्हाला 1800 रुपयाला पडणार.
मस्त आहे एकदम बघा. हा, जर तुम्ही एक घेतली तर 1000 रुपयाला मिळेल आणि जर तुम्ही दोन घेतल्यात ना तर तुम्हाला 1800 रुपयाला मिळतील. ही
हा लोकल कार्गो नाहीये, हे सर्व ब्रँडचे कार्गो आहेत. हे सर्व
कार्गो पॅन्ट बघा किती मस्त आहेत आणि कपडा पण एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. हे बघा,
कलर ऑप्शन बघू शकता तुम्ही.
ही बघा, ही बघा कार्गो पॅन्ट किती मस्त आहे. कलर पण एक नंबर आहे. ही बाहेर वगैरे घालण्यासाठी एक नंबर वाटतील. हे बघा, यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. तुम्ही जर इथे आलात ना स्वतः तर तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळतील इथे.
हे असे शॉर्ट्स आहेत आपल्याकडे. हे असे शॉर्ट्स आपल्याकडं तुमच्या व्ह्युअर्ससाठी याच्यामध्ये पण मी ऑफर देणार.
हा,
हा फक्त सिंगल 400 रुपयाला, तुमच्या व्ह्युअर्ससाठी 350 रुपयाला एक, 700 रुपयाला दोन आणि 1000 रुपयाला चार.
मस्त आहे बघा. तुम्हाला शॉर्ट्स पॅन्ट जरी हवे असतील ना तरी इथे मिळतील. मस्त आहे बघा आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा, मस्त आहे एकदम, क्वालिटी पण एकदम चांगली आहे.
असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत हे सर्व. साईज याच्यामध्ये पण 38 पर्यंत साईज आहे.
ही 38 पर्यंत साईज मिळून जाईल.
हो, तुमच्या व्ह्युअर्सला 1000 रुपयाला चार, 1000 रुपयाला चार.
ही पण शॉर्ट्स बघा, मस्त आहे. 1000 रुपयाला 4 मिळणार.
यस. त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा, हे असे टी शर्ट शर्ट आहेत. हे पण तुम्हाला 500 रुपयाला एक, 1350 रुपयाला तीन येणार आहे.
500 रुपयाला काय, 1350 रुपयाला 3 येणार.
तीन येणार. आणि ट्रॅक पॅन्ट मध्ये पण आपल्याकडे असे ट्रॅक पॅन्ट आहेत हे.
हा,
हे पण 550ला एक आणि तुमच्या व्ह्युअर्ससाठी 1500 रुपयाला तीन. तुम्ही ब्रँड बघू शकता, तुम्ही क्वालिटी बघू शकता तुम्ही.
क्वालिटी पण चांगली आहे. ही बघा, ट्रॅक्स पॅन्ट एकदम मस्त आहेत. हे आपण डेली यूजसाठी वापरू शकतो.
हा, डेली यूजसाठी वापरू शकता तुम्ही हे.
मस्त आहेत, एक नंबर आहेत. हे बघा, हे बघा, क्वालिटी पण एक नंबर आहे. ही बघा,
त्यानंतर दाखवतो हा बघा, हा ड्रायफिट मध्ये आहे.
हा ड्राय फिट, हा मस्त आहे एकदम.
हे बघा,
ह्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला 1200 रुपयाला तीन येणार तुमच्या.
हे ब्रँड पण बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सगळे ब्रँडेड यांच्याकडे तुम्हाला मिळून जाईल. ही बघा, ही पण बघा.
फुल स्ट्रेचेबल आहे, साईडला झीप आहे.
हा, मला ही ऑफरमध्ये 500ला एक आणि 1200 रुपयाला 3 मिळतील. मस्त आहेत एकदम. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळून जातील.
त्यानंतर देतो तुम्हाला हे शॉर्ट्स आहे असे 250च्या रेंजमध्ये शॉर्ट्स येणार आहे असे 250 रुपीजला.
हे 250ला मिळणार शॉर्ट्स. हे डेली यूजसाठी मस्त आहेत एकदम,
हा, डेली यूजसाठी एक नंबर आहे.
मस्त वाटतात.
हा,
हे आपण डेली यूजसाठी घालू शकतो. हे 250 रुपयाला तुम्हाला मिळतील. तसेच हे बघा यांच्याकडे असे, हां
त्यानंतर एक कुर्ते आहेत आपल्याकडं. आता नवरात्री आहे, नवरात्रीमध्ये तर घालायला पाहिजेच आपल्याला कुर्ता.
मस्त वाटतोय हा पहिला कलर पण एक नंबर आहे.
हे बघा.
ह्याची काय प्राइस आहे?
300 रुपयाला कुर्ता आहे, शॉर्ट कुर्ता आहे,
350 रुपयाला तुम्हाला मिळेल. शॉर्ट कुर्ता आहे हा, नवरात्रीसाठी एक नंबर वाटेल हा. हा बघा, यांच्याकडे व्हरायटी भरपूर आहे. हे बघा, हाही बघा किती मस्त आहे. हा पण 350 रुपयालाच आहे का?
350 रुपयाला. साईज याच्यामध्ये M L XL double XL पर्यंत साईज आहे याच्यामध्ये.
डबल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल.
हो, याचे 10 ते 15 डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
मस्त आहे बघा, एक नंबर वाटेल.
ओनली 350,
350 रुपयाला तुम्हाला हे मिळतील.
350 रुपयाला.
मित्रांनो, ह्यांच्या एका शॉपमध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची T shirt, shirt, short shirt, वेगवेगळ्या प्रकारची जीन्स, जर तुम्हाला ट्राउझर हवे तर ट्राउझर पण आहे, शॉर्ट्स आहेत, कार्गो पॅन्ट आहेत, तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला मिळतील. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. तर तुम्ही इथेच जर स्वतः जर आलात ना तर तुम्ही इथे येऊन हे कपडे बघू शकता. आणि ह्यांच्याकडे ना 365 दिवस आहे ना ऑफर चालू असतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे कपडे मिळतील. जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवसाय करू शकता. हे तुम्हाला होलसेल रेटने कपडे प्रोव्हाइड करतील. आणि यांच्या एका शॉपमध्ये ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे ना जेंट्ससाठी कपडे तुम्हाला बघायला मिळतील, ते पण होलसेल रेटने. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सर्व कपडे मिळतील, तर तुम्ही इकडे जरूर या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.